Pooja's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झाला की कैरीचा सीझन आलाच, तर काही चटपटीत खावंसं वाटतं. तर चला तर मग आपण आज करूयात कैरीचा आंबट गोड मुरांबा. मुरांबा म्हणलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतंच, कारण आंबट गोड चव वेगळीच असते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे कैरी घेतलेली आहे व ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. चला तर मग आपण कैरीची साल काढून घेऊयात. ह्या कैरीची साल न आपण टाकून देता ती साल खाऊ शकतो मीठ लावून, कारण साल ही पौष्टिक असते. ती आपण भाकरीसोबत तोंडी लावू शकतो. इथे आपल्या कैरीची साल काढून झाली आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही कैरी आपण खिसून घेऊयात व त्याचा खीस करून घेऊया. कैरीचा खीस खूप छान पडत आहे, तुम्ही पाहू शकता हा किस किती छान पडला आहे. कैरी खिसून झाली आहे. ही कैरीची कोई आहे, तुम्ही पाहू शकता हा किस किती छान पडला आहे. कैरी सर्वांचीच आवडती आहे. तर मी इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. एक वाटी कैरीचा किस घेत आपण तो कढईत टाकून घेऊया. हा किस हलवून घेऊया आपण. तर हा किस मी हलवत आहे, मस्त असा हलवत राहायचा. हा असा थोडासा भाजू दिला ना किस, त्यामध्ये एक वाटी गूळ घालून घ्यायचा. गूळ घातल्यानंतर हा मस्त गूळ आणि कैरीचा किस एकत्र करून घ्यायचा. इथे मी कैरीचा एक वाटी किस घेतला होता आणि एक वाटी गूळ घेतला आहे, कारण जेवढी कैरी आहे तेवढाच गूळ वापरायचा. मस्त गुळाचं पाणी सुटलं आहे, तर आपण झाकण झाकूयात. ते अजून 2 मिनिट हा मुरंबा शिजवून घेऊयात. ही रेसिपी तुम्ही करून पहा. मस्त असा आपला मुरंबा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असा शिजला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान तो दिसत आहे. चला आपण ह्या एका वाटीमध्ये काढून घेऊयात. मस्त असा मुरांबा झाला आहे. आंबट गोड म्हणलं की मुरांबा सर्वांना आवडतोच. तुम्ही पाहू शकता किती छान झाला आहे मुरांबा, मस्त असा दिसत आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया परत नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.